मला ॲनिमिया नको ग बाई, मला ॲनिमिया नको ग बाई. म्हणा, ॲनिमिया नको ग बाई, मला ॲनिमिया नको ग बाई. म्हणा जोरात. हा ॲनिमिया दिसतो कसा आणि तो करतो तरी काय? अहो, ॲनिमिया म्हणजे रक्ताचं पाणी, अंगातलं रक्त होतंय कमी कमी. मला ॲनिमिया नको ग बाई, मला ॲनिमिया नको ग बाई. म्हणा जोरात. अहो, कमी रक्त म्हणजे पांढुरकी बाई? अहो म्हणजे गोरीबाई? अगं नाही ग, अहो गोरीबाई नाही, तिच्या हातापायात ताकद नाही, तिच्या हातापायात ताकद नाही, अन्न खाल्लं तरी चव लागत नाही. म्हणून म्हणते ॲनिमिया नको ग बाई. हिला मला पण म्हणायचं आणि एकदा हिला पण म्हणायचं, ॲनिमिया नको ग बाई, मला ॲनिमिया नको ग बाई, ॲनिमिया नको ग बाई, हिला ॲनिमिया नको ग बाई. अरे बापरे, मग यावर उपाय तरी काय? यावर लई सोपा उपाय, घेऊ तीन रंगी आहार. तीन रंगाचा आहार घ्यायचा म्हणजे काय करायचं? काय काय खायचं? तीन रंग पाहिजेत वेगळे वेगळे वेगळे. काय खाऊया? पांढरा रंग कशा कशाचा असतो? भात आणि दूध आणि अंडी, बरोबर आहे. आणि मुळा भाज्यात पण आहे ना. हा, मग हे सगळे पांढरे रंग गेले पाहिजे. आणि हिरवा म्हणजे पालेभाज्या खायला पाहिजे आहेत. हा, आणि मग लाल म्हणजे बरोबर टोमॅटो, गाजर, बीट सगळं खायला पाहिजे ना. मग खाताय काय? इथं आकडा नुसतं सांगितलं आम्हाला, पोरांना करून घालताय, पण आपण लक्ष देत नाही आहे. हा, तर तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. अहो लाल, पांढरा आणि हिरवा, मग कोणतरी म्हणजे आपल्या झेंड्यासारखा होय, कुणीतरी विचारती ना, तिला शंका आली. असं लाल म्हणजे सर्व तांबड्या रंगाची फळे, पांढरा म्हणजे कोशिंबिरी, हिरवा म्हणजे पालेभाज्या, आणि हो मध्ये निळा, आपण म्हटलं ना झेंड्यासारखा काय म्हणून, मग निळा म्हणजे काय? अहो निळा म्हणजे तेल. काहीतरी जुळवायला पाहिजे ना आपल्याला, पण तेल पण खाल्लं पाहिजे. अहो आणि काय काय सांगा की हो. लाल हळवीचा लाडू खायचा, लाल लोहाची गोळी खायची, देतं ना सरकार तुमच्याकडे, ते खाल्ली पाहिजे. काहीतरी दिले म्हणून फेकून देता, घेता इकडे आशा सेविकाकडून आणि फेकून देता की नाही, काहीतरी उगीच आणून देते म्हणून. तसं नका करू हा, तुमच्या हिताचं आहे ते. आणि हा लोखंडी भांडी सुद्धा, लोखंडी भांड्यात जर आपण केलं तर सगळं स्टील आलं ना, आणि मग लोखंडी भांड्यात केलं तर उलट जास्त चांगलं आहे, त्यामुळे करा स्वयंपाक. लोखंडी भांडी सुद्धा स्वयंपाकघरात वापरायची बरं का.
वय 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 वय. आणि मग व ॲनिमिया पळाला बाई, हिचा ॲनिमिया पळाला बाई म्हणा. ॲनिमिया पळाला बाई, हिचा ॲनिमिया पळाला बाई, ॲनिमिया पळाला बाई, हिचा ॲनिमिया पळाला बाई. आणि आपल्या आरोग्याकडे आधी लक्ष द्या. आई घट्ट उभी तर कुटुंब उभं. म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे, IICAREनं तुमच्या आरोग्यासाठी खूप मोठा कार्यक्रम आणलाय.